विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास. विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास. विद्याधन दे आम्हास ज्ञान मंदिरा.
भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांनी 40 वर्ष अध्यापनाचं काम केलं. आपल्या जीवनात शिक्षकाला महत्त्व दिलं. त्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा होतो. या शिक्षक दिनानिमित्त कोपरगाव शहरातील विद्या प्रबोधिनी प्राथमिक शाळेत शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या शाळेतल्या 41 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शिक्षकांची तसंच मुख्याध्यापकांची भूमिका साकारत पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना गणित, इंग्रजी, मराठी, हिंदीसह इतर विषयांचे अध्यापन केले. मुख्याध्यापकांच्या भूमिकेत असलेले साईश भसाळे याने शिक्षक बनण्याची संधी दिल्याबद्दल सर्व शिक्षकांचे आभार मानत त्यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. एक दिवस शिक्षकाची भूमिका साकारताना अडचणी आल्या, पण शिक्षक रोज या समस्यांवर मात करत आम्हा विद्यार्थ्यांना सांभाळतात, याबद्दल आपण त्यांचे आभारी असल्याची भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. इयत्ता पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांच्या प्रती आदर व्यक्त करत छान भाषणे केली. प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव श्री दिनेश दारुणकर यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी शिक्षक दिन का साजरा करतात याबद्दल छान माहिती सांगितली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेतील कुमारी मानसी अढाव व कुमारी सिद्धी वाणी या विद्यार्थिनींनी केले. शिक्षक दिनानिमित्त शिक्षक बसलेल्या सर्व शिक्षकांचे संस्थेचे सचिव श्री दिनेश दारुणकर यांनी गुलाब पुष्प व पेन देऊन सन्मान केला. तसंच संस्थेच्या वतीने शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे गुलाब पुष्प आणि पेन देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आली.
Samrat News, Kopargaon.
हो आम्ही नीतिमंत, कला गुणी बुद्धिमंत. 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 कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा, उंच अंबरा. ज्ञान मंदिरा. सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. सत्यं शिवं.